माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. या सभेला खासदारांचे चिरंजीव डॉक्टर चेतन लोखंडे तसेच अकोल्यावरून आलेले आमचे मित्र जालिंदरराव उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काल आमच्या साकूर या ठिकाणी सभा झालेली आहे आणि अशाच सभा आपण छोट्या छोट्या प्रत्येक ठिकाणी घेतोय, पण छोटी सभा फार महत्वाची असते, कारण त्या सभेला आपण जर संगमनेर सारख्या ठिकाणी सभा घेतली तर आपण फक्त कार्यकर्ते नेतो, पण सर्वसामान्य माणूस नेत नाही. मग ते सर्वसामान्य माणसाला आपले विचार ऐकायला मिळत नाही. आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आबासाहेब थोरात, बाबूराव खेमनर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत. या काँग्रेसच्या राजवटीमध्ये जेव्हा काँग्रेसची राजवट या आपल्या भारत देशामध्ये होती, त्यानंतर सत्ता परिवर्तन होऊन नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार या याच्यामध्ये आलं आणि तेव्हापासून आणि काँग्रेसच्या राजवटीमधले बदल आपण सर्वांनी अनुभवलेले आहेत. आपण सर्वसामान्य खेड्यातली माणसं आहोत. बघा, पूर्वी शासन आल्याच्या नंतर नरेंद्र मोदी साहेबांनी पहिला निर्णय घेतला, प्रत्येकाचं बँकेत खातं उघडलं पाहिजे, सर्वांची खाती उघडली. नरेंद्र मोदी साहेबांनी घरकुल योजना आणली, पावणे दोन लाखाचं घर आपल्याला बांधून दिलं. त्यानंतर आपल्या समाजातील लोक पहिले उघड्यावर शौचात जायची. नरेंद्र मोदी साहेबांनी हा मुद्दा हेरून प्रत्येकाला साडेबारा हजाराचं अनुदान देऊन संडास बांधायला लावलं. त्यांच्यानंतर आपल्या समाजातील सर्वच लोक पहिले चुलीवर स्वयंपाक करीत होते. चुलीवर स्वयंपाक करायचे, त्याच्यामुळे धुरामुळं महिलांना बरंचसं आरोग्याला धोका निर्माण व्हायचा. म्हणून त्यांनी काय केलं, उज्ज्वला गॅस योजना आणली, आपल्याला गॅसची सवलत दिली. गॅस दिल्याच्या नंतर तेवढ्यावरच काही होणार नाही, मग त्यांनी काय केलं, आपल्याला अन्नधान्य योजना आणली. मागच्या दोन वर्षापासून आता पुढचे पाच वर्ष आपल्याला अन्नधान्य फुकट मिळणार नाही.
तेवढ्यावरच त्यांचं समाधान झालं नाही. त्याच्यानंतर म्हणे मग आता समजा हे अन्नधान्य दिलंय, परंतु किराणा दुकानात जावं लागणार आहे, मग किराणा कुठून भरणार आहे? मग महाराष्ट्र शासनानं दोन हजार आणि नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार म्हणजे चार हजार रुपये प्रत्येकाला आपल्या खात्यावर जमा होतात. असा दूरदृष्टीपूर्वक विचार करणारा नेता कोण आहे तर आपला नरेंद्र मोदी साहेब आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहे. आणि नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला आपल्या जिल्ह्याचे खासदार आणि एकदम मनमिळाऊ खासदार, कोणताही प्रश्न त्यांच्याकडे घेऊन गेलं तर त्यांनी कधी नाही म्हणायचं नाही, परंतु आपणच त्यांच्याकडे जायचं नाही आणि फक्त लोकांनी या काँग्रेसच्या लोकांनी अपप्रचार करायचा की मग काही खासदार फिरकतच नाही, खासदारांनी काम केलं नाही. अरे बाबा, त्यांना तुम्ही प्रश्न विचारा ना, त्या खासदाराकडे इथून गेलेला माणूस कधी रिकामी हाताने आलाय असं दाखवा ना तुम्ही, एखादं उदाहरण दाखवा का हे माणूस काम घेऊन गेला होता आणि हे काम झालं नाही, परंतु यांनी या चुकीच्या बावड्या उठवायच्या आणि त्याच्यावर मतं मिळवायची. यांना पहिल्यापासून हाच धंदा आहे, खोटं बोल पण रेटून बोल म्हणजे ते पचलं जातं आणि आपले कार्यकर्ते त्यामध्ये कमी पडतात. म्हणून आपण सुद्धा या ठिकाणी इथून पुढे प्रत्येकाने आपली बाजू कशी भक्कम आहे हे सर्वांनी खासदार साहेबांच्या बाबतीमध्ये सांगायचं आहे. आणि मी आता काही भाषण लांबवत नाही, या ठिकाणी एवढीच विनंती करतो, शिर्डी लोकसभेचे खासदार माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, तीन नंबरच्या याच्यावर त्यांचे तीन नंबरला त्यांचं धनुष्यबाण आहे, त्या त्या ठिकाणी बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.